नमस्कार. Kanakadharastotra म्हणजे लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी म्हणून तिची स्तुती करणारं, तिच्या कटाक्षांचं वर्णन करणारं असं एक अत्यंत गोड असं स्तोत्र आहे. Shankaracharya आंच्या कालडी नावाच्या गावातल्या एका निर्धन ब्राह्मणाला दारिद्र्यातून मुक्त करण्यासाठी रचलेलं असं हे लक्ष्मी स्तुतीपर स्तोत्र असं म्हटलं जातं. याविषयीची अशीही एक दंतकथा आहे की एका गरीब स्त्रीच्या दारात आचार्य भिक्षा मागायला गेले होते आणि तेव्हा घरात काहीच देण्यासारखं नसताना सुद्धा तिला काहीतरी द्यावंसं वाटत होतं आणि म्हणून तिनं एक वाळकं बोर किंवा एक फळ भिक्षेत घातलं. इतक्या गरिबीत सुद्धा देण्याची तिची वृत्ती पाहून असा चमत्कार झाला की तिच्या घरावर सोन्याच्या मोहरांचा चक्क पाऊस पडला. आपल्यालाही भरपूर संपत्ती, धनधान्य प्राप्त व्हावं असं प्रत्येकालाच वाटतं आणि म्हणून अतिशय सुंदर शब्दांचे आघात असणारं असं हे स्तोत्र, ज्यामध्ये पहिल्या दोन श्लोकांमध्ये लक्ष्मीच्या सलज्ज कटाक्षांचं वर्णन आहे आणि सहा, सात, आठ या श्लोकांमध्ये लक्ष्मीच्या कटाक्षांची महती त्यात सांगितली आहे. म्हणजे लक्ष्मीचा नुसता कटाक्ष जरी आपल्यावर पडला तरीही आपल्याला ती समृद्धी प्राप्त होईल आणि म्हणून तो कृपा कटाक्ष प्राप्त व्हावा यासाठीची ही प्रार्थना. या स्तोत्रामध्ये लक्ष्मीचं वर्णन हे कायम विष्णूंच्या, श्री विष्णूंच्या, श्रीहरीच्या संदर्भामध्ये आणि त्या दोघांचं एकत्र असणं याचं वर्णन करत केलेलं दिसतं. हे स्तोत्र आपण स्वतः म्हणावं आणि आपल्याला ते म्हणता यावं असं अनेकांना वाटतं आणि त्यामुळे हे स्तोत्र शिकता यावं यासाठीचा हा उपक्रम सुरू करतेय. यामध्ये प्रत्येक श्लोक हा तुकड्या तुकड्यामध्ये म्हटला जाईल आणि त्यानंतर तो अखंड म्हटला जाईल. तो तुकड्या तुकड्यामध्ये म्हणत असताना तो वारंवार म्हटला जाईल की जेणेकरून तुमच्या समोर ते अक्षरं पण ती दिसत असतील आणि तुम्हाला माझ्या बरोबर म्हणता येईल. हे स्तोत्र तुम्हाला वाचता यायला, म्हणता यायला लागलं, पाठ झालं की आपण बरोबर म्हणतोय ना हे जर तपासायचं असेल तर त्यासाठीही आपण काहीतरी विचार नक्कीच करूया. आज आपण या स्तोत्राचा पहिला श्लोक बघूया. श्लोकाचा अर्थ असा आहे की भ्रमरी जशी कळ्यांनी डवरलेल्या तमाल वृक्षाचा आश्रय घेते, तिथे थांबते, तसं विष्णूंच्या रोमांचित शरीराचा आश्रय घेणारी, जिच्यामध्ये संपूर्ण ऐश्वर एकवटलं आहे, त्या माझ्या पवित्र देवतेच्या कटाक्ष लीला माझ्यासाठी मंगलकारक ठरवत. श्लोक असा आहे.
अंगम हरे पुलकभूषणमाश्रयन्ति भृंगांगनेव मुकुलाभरणं तमालम् अंगीकृताखिल विभूतिरपांगलीला मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः. आता चार तुकड्यामध्ये हा श्लोक आपण म्हणायला शिकूया. अंगम हरे पुलकभूषणमाश्रयन्ति, अंगम हरे पुलकभूषणमाश्रयन्ति, अंगम हरे पुलकभूषणमाश्रयन्ति, अंगम हरे पुलकभूषणमाश्रयन्ति, अंगम हरे पुलकभूषणमाश्रयन्ति भृंगांगनेव मुकुलाभरणं तमालम्, भृंगांगनेव मुकुलाभरणं तमालम्, भृंगांगनेव मुकुलाभरणं तमालम्, भृंगांगनेव मुकुलाभरणं तमालम्, भृंगांगनेव मुकुलाभरणं तमालम्. अंगं हरे पुलकभूषणमाश्रयन्ति भृंगांगनेव मुकुलाभरणं तमालम्, अंगं हरे पुलकभूषणमाश्रयन्ति भृंगांगनेव मुकुलाभरणं तमालम्, अंगं हरे पुलकभूषणमाश्रयन्ति भृंगांगनेव मुकुलाभरणं तमालम्. आता दुसरी ओळ म्हणूया दोन तुकड्यामध्ये. अंगीकृताखिल विभूतिरपांगलीला, अंगीकृताखिल विभूतिरपांगलीला, अंगीकृताखिल विभूतिरपांगलीला, अंगीकृताखिल विभूतिरपांगलीला, अंगीकृताखिल विभूतिरपांगलीला मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः, मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः, मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः, मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः, मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः. अंगीकृताखिल विभूतिरपांगलीला मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः, अंगीकृताखिल विभूतिरपांगलीला मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः, अंगीकृताखिल विभूतिरपांगलीला मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः.
अंगं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ति भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अंगीकृताखिलविभूतिरपाङ्गलीला मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः. आजच्या भागात आपण पहिला श्लोक पाहिला. उद्या पाहूया, उद्या शिकूया दुसरा श्लोक. श्री महालक्ष्म्यै नमः.